नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय, देशांतर्गत बाजारात जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे. काय देशांतर्गत बाजारात आता जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे, अखेर जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव काय होणार या ठिकाणी आठ हजार पार? या प्रश्नाचा आता घेऊयात अचूक उत्तर की जानेवारी महिन्यात आता देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव आठ हजार होणार अथवा नाही. तर बघा मित्रांनो, सध्याची कंडिशन जर आपण या ठिकाणी बघितली तर देशांतर्गत बाजारात कापसाचा बाजारभाव हा सध्या सहा हजार सहाशे ते सात हजार तीनशेच्या दरम्यान दिसत आहे. मागच्या दोन महिन्यांपासून कापसाचा बाजारभाव आपल्याला जिथल्या तिथं दिसत आहे. म्हणजे कापसाच्या बाजारभावात तेजी पण येत नाही आणि कापसाच्या बाजारभावात या ठिकाणी मंदी सुद्धा दिसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्या मनातील सर्वात महत्वाचा सवाल काय आहे? काय जानेवारी महिन्यात आता कापसाचा बाजारभाव होणार आठ हजार पार? तर लक्षात घ्या मित्रांनो, जानेवारी महिन्यात कापसाच्या बाजारभावात तेजीची शक्यता दिसत आहे, पण जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव मात्र आठ हजार पार जाण्याची या ठिकाणी शक्यता दिसत नाही. यामागचं सर्वात महत्त्वाचं कारण समजून घ्या की आंतरराष्ट्रीय बाजारांमध्ये कापसाच्या धाग्यांना कृत्रिम धागे त्या ठिकाणी कॉम्पिटिशन देत आहेत आणि म्हणावी तेवढी मागणी कापसाची या ठिकाणी दिसत नाही, म्हणून कापसाच्या बाजारभावात तुम्हाला आठ हजाराची अपेक्षा ठेवता येणार नाही.
पण एक गोष्ट लक्षात घ्या की जानेवारी महिन्यात कापसाचा बाजारभाव सुधारणार, जानेवारी महिन्यात कापसाच्या बाजारभावात तेजी येणार, पण ही तेजी कापसाच्या बाजारभावाला फक्त साडेसात हजार पार घेऊन जाऊ शकते. अधिकतम लेवल म्हटलं तर सात हजार सातशे पन्नास, पण माफ करा कापसाचा बाजारभाव आपल्याला जानेवारी महिन्यात आठ हजार पार होताना या ठिकाणी दिसणार नाही. मग विक्रीचं कसं करायचं? तर कापसाचा बाजारभाव साडेसात हजाराच्या वर आला की तिथं पंचवीस टक्के कापसाची विक्री करा आणि शिल्लक राहिलेला कापूस येणाऱ्या तेजीसाठी रोखून प्रत्येक तेजीवरती करा कापसाची टप्प्याटप्प्याने विक्री, ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा. मग भविष्यात देशांतर्गत बाजारात काय राहणार कापसाचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा, सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा. यूट्यूबवर व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज शेती मित्र उदय लाड याला लाईक आणि फॉलो करा. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.